नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, उद्या सोमवार आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार. मंडळी, वर्षभर आपण ज्याच्या आतुरतेने वाट पाहत असतो त्या गणपती बाप्पांचं आगमन 27 तारखेला होणार आहे. तर त्या निमित्ताने तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा आणि बाप्पा तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण करो आणि तुमचं पुढील वर्ष मंगलमय अशा स्वरूपाचं जावो. तेव्हा मंडळी, 25 ते 31 ऑगस्ट या कालावधीमध्ये चंद्र कन्या, तूळ आणि वृश्चिक या राशीमधून परिभ्रमण करणार आहे. 12 राशींना मी आता त्रोटक म्हणजे काय आहे की हा गणपतीचा हंगाम आहे, सगळेजण गावाला गेलेले असतील, सगळेजण आनंदाच्या मूडमध्ये असतील, खर्च करण्याच्या मूडमध्ये असतील आणि त्यामुळे काही स्पेसिफिक असं मी तुम्हाला सांगणं म्हणजे काही बरोबर होणार नाही. तेव्हा मी तुम्हाला फक्त कुठले दिवस चांगले आहेत आणि कुठले दिवस वाईट आहेत एवढंच सांगेन. चांगल्या दिवसांना तुम्ही चांगली कामं करा, वाईट दिवसांना शक्यतो प्रवास टाळा. समजलं का? वाईट दिवस मी सांगेन त्यांना तुम्ही प्रवास टाळा, शक्यतो खर्चावरती नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःची प्रकृती सांभाळा. पावसातून वगैरे, पावसा पाण्यातून वगैरे रात्री बेरात्री जंगलातून किंवा रानातून फिरणं हे शक्यतो टाळा. बहुतांश लोक गावाला गेलेले असतील तर त्यांच्यासाठी ह्या आठवड्याचं राशी भविष्य मी तुम्हाला सांगतोय. मेष रास. मेष राशीला सोमवार, मंगळवार, बुधवार गणेश चतुर्थी ही वाईट आहे. सोमवार, मंगळवार, बुधवार हे तीनही दिवस हे मेष राशीसाठी सांभाळण्याचे आहेत. शरीर प्रकृतीच्या दृष्टीने प्रवासामध्ये दगदग होईल, शरीर प्रकृती सांभाळा, बारीक सारीक आजार येण्याची शक्यता आहे. मात्र एकदा बाप्पाचं आगमन झालं की मग मात्र तुमच्यामध्ये उल्हास भरला जाईल, नवीन अशी एनर्जी तुमच्यामध्ये येईल आणि पुढचे 5 दिवस तुम्ही आनंदात गणेश चतुर्थी ही साजरी करू शकाल. बाप्पाचं आगमन, बाप्पाचा सहवास, बाप्पाच्या आरत्या, बाप्पाचं भजन हे सगळं आनंदात तुम्ही उपभोगू शकाल. तेव्हा मंडळी, वृषभ रास. वृषभ राशीला सोमवार, मंगळवार, बुधवार अतिशय उत्तम आहे. गावाला जात असलात तर आनंदात जा, फारसा त्रास जाणवणार नाही. जाणवला तरीसुद्धा मनावरती घेऊ नका. गणपतीचे दिवस चांगले आहेत, मात्र या पहिल्या 3 दिवसामध्ये म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार अति दगदग करू नका. त्याचा टोल तुम्हाला गुरुवार शुक्रवारी द्यावा लागेल. गुरुवार शुक्रवार हे त्रासाचे जातील. शरीर प्रकृतीच्या दृष्टीने ज्याला आपण काय म्हणतात त्याला, दगदगीचे आणि काही न करण्यासारखे असे गिडीनेस ज्याला म्हणतात तसा तुम्हाला जाणवण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट मात्र चांगला आहे. पार्टनरचं सुख लाभेल, शरीर प्रकृती सुधारेल, तर त्या दृष्टीने हा आठवडा चांगला आहे. मिथुन रास. मिथुन राशीला गावच्या घरी जाण्याचा आनंद वेगळाच असतो. त्यात बरोबर आई असेल तर फारच मजा. आई वडील तिकडे गावाकडे असतील आणि आपण जर त्यांना भेटायला जात असू तर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. तर त्या दृष्टीने पहिले 3 दिवस हे अतिशय उत्तम आहेत. नंतरही 2 दिवस अतिशय चांगले आहेत. आठवड्याचा शेवट मात्र या गणपतीच्या आठवड्यामध्ये जी काही तुम्ही धावपळ कराल, गडबड गोंधळ कराल, त्या सगळ्याचा टोल तुमच्या शरीरावरती येईल आणि तुम्हाला थोडाफार शारीरिक त्रास आठवड्याच्या शेवटी होण्याची शक्यता आहे. कर्करास. बंधुवर्गांच्या भेटी होतील, आप्त इष्ट मित्रांच्या भेटी होतील, त्यांच्याकडून चांगल्या बातम्या कळतील. एकंदरीत गणपतीचं आगमन तुमच्यासाठी चांगलं आहे. घरीदारी आनंदात असाल, पण त्या आनंदाच्या क्षणी कुणाला दुखावू नका, वातावरण बिघडवू नका, हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आईवडिलांच्या भेटी होतील, आईकडून चांगली बातमी कळेल. आठवड्याच्या शेवटी हा सण अतिशय उत्साहात आनंदात पार पडेल. संततीकडून चांगली बातमी कळण्याची शक्यता नाकारता येत नाही. सिंहरास. सिंहराशीला गणपतीसाठी खर्च करायला पैसे मिळतील. सोम, मंगळ, बुध पैसे मिळण्याची शक्यता आहे. गुरुवार, शुक्रवार बंधुवर्गाच्या भेटी, छोटे प्रवास घडण्याची शक्यता आहे. गणपती बघण्याच्या निमित्ताने या गावाहून त्या गावी, या उपनगरातून त्या उपनगरात असे प्रवास होतील. आठवड्याचा शेवट हा थोडा मानसिक चिंतेचा जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आईला त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कन्या रास. कन्या राशीला सोमवार, मंगळवार, बुधवार एनर्जीने भरलेला जाईल. एक उत्साह गणपतीचा तुमच्या मनामध्ये साठेल आणि त्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असा हा कालखंड आहे. गणपतीच्या आगमनाबरोबर चार पैसेही घरात येण्याची शक्यता आहे, हातात खुळखुळण्याची शक्यता आहे आणि आठवड्याच्या शेवटी बंधुवर्गांच्या भेटी होतील. आप्त इष्ट मित्रांबरोबर हा आठवडा आनंदात घालवला जाईल. तूळ रास. तूळ राशीच्या माणसाने गणपतीच्या आगमनापर्यंत खिसापाकीट सांभाळण्याची गरज आहे. चार पैसे मिळाले असतील तर ते सांभाळून ठेवा, व्यर्थ घालवू नका, व्यसनांवरती ताबा ठेवा. हा तुम्हाला मोलाचा सल्ला या वेळेला मी देतो आहे.
गणपतीच्या आगमनानंतर मात्र पुढचे दिवस हे अतिशय चांगले असतील. आठवड्याच्या म्हणजे गुरुवार शुक्रवारी दिवस चांगले जातील. एनर्जीफुल ज्याला म्हणावं असे आनंदाचे असे दिवस जातील. चार पैसे मिळण्याची शक्यता आठवड्याच्या शेवटी आहे, तर त्या दृष्टीने विचार करा. वृश्चिक रास. नोकरी धंदा व्यवसायातून जो काही लाभ मिळायचा आहे तो चांगला लाभ तुम्हाला या आठवड्याच्या सुरुवातीला मिळणार आहे. गणपतीसाठी बाप्पांसाठी खर्च करायला चांगली आवक होणार आहे आणि त्यामुळे गणपतीच्या आगमनाबरोबर खर्चही वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे पहिल्या 3 दिवसात जे कमवाल ते गणपती आल्यानंतर 2 दिवसात घालवाल. अर्थात घालवाल म्हणजे काय, कायमचे घालवणार नाही, परत कमवाल, तसं काय नाही. आठवड्याच्या शेवटी नवीन उत्साह उल्हास भरून तुम्ही आपल्या शहराकडे, नोकरी धंद्याच्या व्यवसायाच्या ठिकाणाकडे परत याल. बाप्पा तुमचं पुढचं वर्ष चांगलं घालवतील. धनुरास. नोकरी धंदा व्यवसायामध्ये धावपळ असेल, तुम्हाला रजेचा प्रॉब्लेम येण्याची शक्यता नाकारता येत नाही. अगोदर जर रजा सँक्शन करून घेतली नसेल तर. अचानक व्यवसायात असाल तर अचानक काहीतरी कन्साइनमेंट येतील आणि त्या दृष्टीने तुम्हाला तुमचे जे काही नियोजित कार्यक्रम असतील ते लांबणीवर टाकावे लागतील. मात्र या सगळ्याचा फायदा गुरुवार शुक्रवारी होईल. गुरुवार शुक्रवार हे सकारात्मकदृष्ट्या तुम्हाला पैशाची एकंदरीतच योग्य गोष्टींची मदत करतील. आठवड्याच्या शेवटी चार पैसे खर्च होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मकर रास. लांबच्या प्रवासाच्या दृष्टीने सोमवार मंगळवार हा थोडासा त्रासाचा आहे. काय करावं असा द्विधा अशा मनस्थितीमध्ये तुम्ही सापडण्याची शक्यता नाकारता येत नाही. गणपतीच्या आगमनाबरोबर ही द्विधा मनोवस्था ही सुटेल आणि त्यानंतर वडिलांच्या भेटी होतील, वडील बंधू, वडील मंडळी घरातली यांच्या भेटी होतील. एकंदरीतच आठवडा हा आनंदात आणि उत्साहात जाईल. कुंभरास. कुंभ राशीच्या माणसाने सोमवार, मंगळवार, बुधवार स्वतःची शरीर प्रकृती सांभाळली पाहिजे. प्रवासामध्ये गाडीच्या वेगावरती नियंत्रण ठेवलं पाहिजे. कायदा मोडला नाही पाहिजे, लक्षात ठेवा, तर नाहीतर तुम्हाला त्रासाला तोंड द्यावं लागू शकतं.
गणपतीच्या आगमनाबरोबर हे सगळं काही दूर होईल. नोकरी धंदा व्यवसायामध्ये देखील आठवड्याच्या शेवटी काही चांगल्या बातम्या हाती लागण्याची शक्यता आहे. गणेशाच्या आगमनाबरोबर तुमचे प्रवास सफळ होतील, बंधुवर्गांच्या भेटी होतील, धार्मिक कार्यामध्ये भाग घ्यावा लागेल, त्या दृष्टीने आनंद आहे. मीन रास. सोम मंगळ बुध पार्टनर सहकार्य करेल. व्यावसायिक पार्टनर असेल तर तो देखील सहकार्य करेल. बुधवार गुरुवार आपल्या गुरुवार शुक्रवार तुम्हाला शरीर प्रकृती सांभाळावी लागेल. सोम मंगळ बुध अतिकष्ट करू नका, ज्याच्यामुळे गुरुवार शुक्रवारी तुम्हाला शरीर प्रकृती सांभाळावी लागेल, त्याच्याकडे त्रास होईल, तर त्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. आठवड्याचा शेवट चांगला आहे. धार्मिक कार्यात भाग घ्याल, आप्तइष्ट मित्रांच्या भेटी होतील, प्रवास होतील, प्रवास सुखकारक होतील. या दृष्टीने हा आठवडा तुमच्यासाठी शेवट हा चांगला आहे. सुरुवात वाईट आहे, शेवट चांगला आहे. तर मंडळी, हे होतं 12 राशींचं या आठवड्याचं राशी भविष्य. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीचं सांगणं, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.